ती शांत होती. त्याच्या प्रत्येक कठोर शब्दाला ती फक्त हसून उत्तर द्यायची. त्याला वाटायचं, ही मुलगी फक्त घरच्यांना खुश ठेवते, माझ्याशी लग्न करायला तिलाही नसेल आवडलं. पण त्या शांततेत लपलं होतं असं काही, जे आर्यनच्या विचारांपेक्षा खूप वेगळं होतं. आज जाणून घ्या तिच्या मौनातलं खरं रहस्य. आर्यन ऑफिसमधून थकून घरी येतो. गौरी दारात उभी असते. त्याला पाणी देते. गौरी हलकं हसते. थकला असशील, जेवण वाढू का? आर्यन थंड स्वरात, नको, मी बाहेरच खाल्लंय. गौरी शांत होते. तिच्या डोळ्यात थोडा दुःखाचा क्षण चमकतो. दररोज असंच होतं. ती त्याच्यासाठी छोटी छोटी गोष्ट करायची, पण तो त्या सगळ्याला केवळ औपचारिक समजून दुर्लक्ष करायचा. आर्यनचे आई-बाबा गौरीशी प्रेमाने वागतात. आई म्हणते, गौरी, तू या घरात आल्यापासून सगळं वेगळं वाटायला लागलंय. तू खरंच या घराची लक्ष्मी आहेस. गौरी नम्रपणे मान झुकवते. बाबा म्हणतात, आर्यन किती बिझी असतो, पण तुला काही कमी पडू देणार नाही आम्ही. आर्यन हे सगळं पाहतो, पण मनात म्हणतो, हो, ही सगळ्यांना खुश ठेवण्यात एक्सपर्ट आहे, मला यात काही स्पेशल दिसत नाही. एक दिवस ऑफिसला जायच्या आधी आर्यन पुन्हा डायरी काढतो. तो पानं वाचतो. डायरीत लिहिलेलं असतं, तो माझ्याशी बोलला नाही तरी त्याचा प्रत्येक राग, प्रत्येक शांतता मला कळते. त्याला कदाचित कधीच समजणार नाही की माझं मन फक्त त्याच्यासाठीच धडधडतं. आर्यन गोंधळतो. आर्यन मनातल्या मनात, हे कसले विचित्र शब्द आहेत? ती खरंच कोणावर प्रेम करत होती? तो तो मी नाही का? तो अजून गोंधळून जातो. तिच्या शांततेतला तो वेगळाच अर्थ लावतो. त्या रात्री गौरी बाल्कनीत उभी असते. आर्यन येतो. गौरी, उद्या गावात जाऊ? आईबाबांना भेटून येऊ? आर्यन कठोरपणे म्हणतो, गौरी, तुला जे करायचंय ते कर, पण माझ्याकडून जास्त अपेक्षा ठेवू नकोस. हे लग्न तुझ्यासाठीच असेल कदाचित, माझ्यासाठी नाही. गौरी काही बोलत नाही, फक्त हसते, डोळ्यातलं पाणी लपवते. त्याला वाटत होतं तीही या नात्यात मनाने नाहीये, पण खरं तर तिच्या प्रत्येक शांततेत एक अनकथित प्रेम दडलं होतं. रात्री आर्यन झोपायच्या आधी पुन्हा डायरीचं शेवटचं पान उघडतो. डायरीतील शेवटचं पान. जर तो मला कधी विचारेल की मी त्याच्यावर किती प्रेम करते, तर मी शांत राहीन, कारण माझ्या मनातलं त्याला शब्दात सांगणं शक्य नाही. आर्यन थबकतो. आता त्याला शंका येते, ही डायरी खरंच गौरीनेच लिहिली आहे का? आणि ज्याच्यावर प्रेम लिहिलं आहे तो मीच आहे का? त्या डायरीतलं रहस्य उलगडलं तर आर्यनच्या प्रत्येक गैरसमजांचा भंग होणार होता. पुढच्या पार्टमध्ये तिने कधी बोलून न दाखवलेलं प्रेम उघडं होईल. स्टोरी आवडली तर लाईक करा, पुढच्या पार्टसाठी कमेंट करा आणि आपल्या Prem ek katha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.